आई, घे पपई आणली.
राहू दे आता ते, ठेव पपई आता, काही नाही करा लागत आता, टाइम झाला. आणि चल पटकन दवाखान्यात चल बरं आता, पटकन काढ बरं गाडी आणि चल दवाखान्यात पटकन.
बरं ठीक आहे.
बॅग घे काजल, भरली सगळं भरली बॅग मध्ये? हो आई, सगळं भरलं. घे रे मोहन, ते बॅग घे आणि चल पटकन. चल बिंदू, धीरे धीरे चल बरं. मी येऊ काय आई, मी येऊ? तू काय येतं, मी चालली ना. धैर्याले कोण पाहिजे, सगळेच जाईन दवाखान्यात, तू धैर्याले पाय. मी जातो, मी बिंदू ताई सोबत, आते बाई मी दोघे हाव ना, तू काय ले? हो काजल, पाहिजो बाई धैर्याले पाहिजो. आणि घरीच राह, आम्ही हाव ना दोघ्या दोघे जातो आम्ही. मोहन आहे अजून, हाव आम्ही तिघ जण घरी राह, पाहिजो बाबूले पाहिजो. हं? बरं ठीक आहे, मी ललिता ताई पण येऊन जा पण तुम्ही. हं? मग नाही राहिला माझ्यावर तो तर. हो मी रातच्या येऊन जाईन ना मी, आता बाई राहतील मग तिथं, तर दिवसभर तर पाहिजे ना रात वयावरी. हो दिवसभर पाहून घेईल, राहते मी तो, पण रातच्यानं भरोसा नाही, मग बिंदुताईपाशी राहे, मापाशी नाही राहणार. हा मी येतोच मग, रातच्यानं येतोच मी, पाण्यात झोपून देतो, झोपते तो. हो ठीक आहे.
आई चला पटकन, गाडी काढली, या पटकन.
हो चालो बाई बिंदू, आरामानं आरामानं चल ना. आता बाई बसू द्या मला थोडस, कंबर खूप दुखून राहिली. आता बसाचा टाइम आहे काय, चल ना दवाखान्यात बस जो, कंबर खूप दुखून राहिली ना. चला बिंदू ताई, गाडीत बसाच लागते आता, घरी जाऊन फायदा नाही. चला पटापट, दुखतेच ते थोडस आता दुकानाच. अमा थैला तिथंच फेकला गड्या भाऊजीनं, ते पपई आणली ना, उचलून ठेवून देतो फ्रीज मध्ये. बिंदू ताईलेच खावाले कमी येईल मग डिलिव्हरी झाली का. भाऊजी कुठं गेले गड्या, नाव लिहायला एवढा टाइम लागते का? आता बाई चला, व्हा उभ्या व्हा बिंदू ताई, व्हा उभ्या, चला पटकन सीध्या जाऊ तिकडे, त्या ओटी डिलिव्हरी रूम आहे तिकडे जाऊ, तिकडेच तपासतील ते, नाव घेऊ तिथंच लिहतील, अंदर चला पहिले. येऊ दे ना मोहनले. कमरत दुखून राहिली आता बी का? पोट पोट लागलं का दुकाने? नाही पोट नाही दुखत, कंबरत दुखून राहिली. हा येवाच आहे मग ताई, लयच कंबर दुखून राहिली. बिंदू ताई काही नाही होत, सहन करा. आता तर कंबरत दुखून राहिली, पोट बी दुखन, लय पोट दुखन, सहन करा जरासं, सहन करा. म्या सहन नाही केलं का? म्या पहा बरं सहन केलं ना, किती मस्त पोरग झाला. तुम्ही बी सहन करा, मग मग पाहिजा झाल्यावर तुम्हाला किती आनंद होईल. सहन करा, काही नाही होत, काहीच नाही होत. फक्त का नाही बिंदुताई अंदर गेल्या म्हणजे डॉक्टरनं अंदर घेतलं म्हणजे काही डॉक्टरचं ऐकायचं, डॉक्टर जसं म्हणते तसं करायचं. हातपाय झाडजा नको, हात झटकचा नको. डॉक्टर हे आपल्याला सलाईन लावते, सलाईन लावते तर सलाईन लावू देवाची, असे हात झटकजा नको, झटक झटक करजा नको, जसं म्हणते तसं करजा, जसं करते तसं करू देतात त्याले. तर काही नाही होत, एकदम नॉर्मल होते, काहीच नाही वाटत. हो बिंदू, जास्त झटक झटक करजो नको बापा, शांत राहायचो. हं, जसं म्हणते डॉक्टर तसंच करजो बापा. बरोबर बोलते ललिता.
आई चल तिकडे बिंदुले घेऊन त्या रूम मध्ये बोलावलं, त्या डिलिव्हरी रूम मध्ये, चल पटकन.
आले का डॉक्टर?
हो आले डॉक्टर, आले सगळे, चल पटकन.
हो उठ बरं बिंदू, चल. उठा बिंदू ताई, झटकन उठायचं ना, आता बसल्या राहू नका, चालत राहा, उठा.
जेंट्स, जेंट्स नाही, जेंट्स बाहेर.
हो हो हो, जातो मी बाहेर, जातो मी, बसतो बाहेर.
हा, बरं बसा आता, जा बाहेर, बाहेर बसा सगळे. गर्दी नको करा इथं, गर्दी नको करा. हो हो डॉक्टरीन बाई, जातो, बसतो बाहेर, पण पाहिजा बा आरामानं आरामानं. मायसोन नाजूक आहे मायसोन. हा, पहिलं होईल होय, पहिलं होय, पहिलं होय. पाहिजा जरासं, हा, सांभाळून हा, आरामानं, नाजूक नाजूक, हं? एकदम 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 असं करजा नको, मार ठोक नको करजा तिले. हो हो, जा जा, बाहेर जा.
आई, सुनबाई, तुम्ही आले का बाहेर?
हो, तिथं राहू देते काय रे कोणाले? कोणालाच नाही राहू देत ना संग. डॉक्टर डॉक्टरच राहतेत, झाल्यावर बोलावतेत मग.
आई, तू राहती ना, राहती ना तू तिच्याजवळ, तर तिला हिंमत आली असती अजून. तर डॉक्टरीनं आता ते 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 काय करतेत ना काय नाही तर.
काही नाही करत भाऊजी, तिथं कोणाला राहूच नाही देत, एकही जण संग नाही राहू देत. काही नाही करत ते, चांगलंच करते ते. आता देवाले प्रार्थना करतो बापा, चांगलं हो, मस्त हो.
आई, चांगलंच होते.
हो, चांगलंच होते, पण जरासं सांगा लागते देवाले, प्रार्थना की करा जराशी. झाली असन काय गड्या डिलिव्हरी? व्हायचीच असन. झाली असती तर फोन आला असता, नाही तर झाली बी असन. काय झालं असन गड्या बिंदू ताईला? पोरग का पोरगी? मला तर वाटते का पोरगीच झाली असन. पोरगी झाली पाहिजे, मस्त चांगली वाटत. एक पोरग तर आहेच घरी. काय माहीत, करून पाहू काय फोन? झाली का नाही झाली, करून पाहतो, विचारून पाहतो का अंदर रूम मध्ये नेलं का काय, तर विचारून पाहतो बरं जरासं फोन करून. हॅलो, हा बोल काजल, काय म्हणतो? ताई, ललिता ताई, झाली का डिलिव्हरी? काय झालं? कुठं व? अजून व्हायचीच आहे ना, अर्धा घंटा झाला ना आता, अंदर नेलं व अर्ध्या घंट्यापासून, व्हायचीच आहे अजून डिलिव्हरी. झाली का मी सांगतोच ना, डिलिव्हरी झाली का सांगतोच तुला फोन करून काय झालं काय नाही तर. हो ताई, पण मला असं वाटलं का झाली काय बा, का तुम्ही विसरले असन फोन करायला म्हणून मॅच केला. झाली म्हणजे मग सांगता मला. हो सांगतो ना. आणि धैर्य काय करते, राहते का लढते? झोपला धैर्य तो मस्त, खिचडी बनवली होती मस्त नरम नरम, म्या खिचडी खाल्ली, पाणी पेला आणि झोपला मस्त. अजून झोपला? सकाळीपासून झोपूनच आहे तो होता. हा, मग आणि झोपलाच होता, जेमतेम उठला होता बापा, इकडे आला होता, अजून झोपून गेला काय? हो ना ताई, खेळता खेळताच झोपला होता. हो, झोपू दे झोपू दे, थंडाईची झोप येत असन त्याले. झाली वाटते डिलिव्हरी ललिता, लेकराचा आवाज येऊन राहिला ऐकून. झाली का ललिता ताई? काय म्हणते आई, झाली का म्हणते डिलिव्हरी म्हणते? काय झालं? हो, लेकराचा आवाज येऊन राहिला बा ऐकू इकडे, जेमतेम झाली डिलिव्हरी, अजून काही माहीत व्हायचं आहे काय झालं काय नाही तर. आणते ते लेकरू बाहेर तर सांगतो तुले मग. बरं ताई ठीक आहे, मग ठेवतो, पाहतो मी, सांभाळा मग सांगा मला. हो ठेव ठेव.
अजून किती वेळ लागते वाई? झाला ना अर्धा पाऊण घंटा. अंदर नेलं जाऊन पाय ना जराशी, काय करतेत काय नाही तर, ऑपरेशन करतेत काय तर. एवढा टाइम लागते का डिलिव्हरीले?
झाली वाटते, झाली डिलिव्हरी झाली. आवाज आलता, लेकराचा आवाज आलता जरासा लोळल्याचा. आता चुपचाप ठेवलं असन टपमध्ये, टपमध्ये ठेवलं असन, पुसपास करत असतीन त्याले. झाली झाली डिलिव्हरी झाली, आवाज तर आलता म्हणा ऐकू. आता काय झालं काय नाही तर माहीत पडन आता. पुसपास करतीन, चेक सगळं चेक करतीन, त्याच्या नळल्यातलं काढतीन, तेव्हा माहीत पडन, तेव्हा ते बाहेर घेऊन येईन ते लेकराले.
अरे वा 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 वा, झोपूनच आहे, झोपूनच आहे रे बाबा, झोपूनच आहे. जनबुडी जनबुडी आली रे बाबा, जनबुडी. नाही रे मोहन, तू आजी वाणी दिसते नाही. तू आजी आली, आजी आली, तू वापस आली तू आजी. मोहन जमलं मग आता. आत्याबाई आता तुमची बी सासूबाई आली. हो आता माई बी सासूबाई आली. <laughs> अरे झोपूनच आहे, झोपले नाही का? पोटात 9 महिने झोपलेच नाही का बाबा? हा उठ ना, उठ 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 उठ. पाय इकडे सगळं कसं आहे उजेड उजेड.
केस दाटदूट आहे नाही, काळे भोर आहे मस्त दाटदूट.
हो त्या आजीचे असे दाट दाट केस होते, घने घने काय काय होते, तसेच केस बी आहे. मा पोराचं नाही एवढं कौतुक केलं पोरग असून, आणि मोठीच्या लेकराचं मोठं कौतुक येऊन राहिलं मा सासूले तर. मा पोराले धडत लायक्या लायक्या पकडत बी नाही, आणि मोठ्या सुनीच्या पोरीले पकडून ठेवली मस्त आणि कौतुक करून राहिली. मा पोराले नाही वाटलं म्हणलो क सासरा आला माया, तू आज आला काही काहीच नाही. म्हणजे लहान सुनीचं कौतुकच नाही काय, कोणत्याच गोष्टीत लहान सुनीचं कौतुक नाही. लहान सून काही बी करे, किती बी काही बी करे तरी कौतुकच नाही काय, तरी मोठीच कौतुक आहे काय. मोठीनं पोरगी दिली तर पोरीचं मोठं कौतुक आलं मा सासूले तर. आजी आली ना सासू आली, सासू आली. मा पोराला नाही म्हटलं सासरा आला ना आजा आला, कौतुकही नाही केलं जास्त. ललिता मा आईले सांगून दे ना. हो ताई हो, सांगतो सांगतो, द्या ना फोन नंबर द्या, यायच्या जवळ आहे ना हो. ते फोन नंबर द्या बरं मा आईचा.
करून देऊ का? मीच करून देतो फोन, सांगून देतो मम्मीची.
करा मग तुम्हीच करून द्या फोन, सांगून द्या मा आई बाबाला सांगून द्या.
मी करतो करतो, मी फोन करतो. तू शांत निवांत राह, तू निवांत झोपली राह, करतो मी फोन.
आत्या बाई झालं पाहून तुमच्या सासूबाईले? आता फोन करा ना इनबाईले, तुमच्या हाताने फोन करा, द्या इनबाईले गोड गोड बातमी, आणि माईले बी द्या गोड बातमी. हा ती घ्या इनबाईले द्या बरं गोड बातमी तुमच्या तोंडाने फोन करून. मोहन आणि मीच करतो फोन बरं, सगळे ती घ्यायले फोन करून देतो मी, सांगून देतो मै सासू आली म्हणून.
ठीक आहे, चल ना बाहेर, चाल ना बाहेर, चालून बोल. ललितापाशी देऊन दे तिले बाळाले.
हो घे बरं ललिता, घे बाळाला घे. हो आणा आणा आतेबाई आणा. बिंदुताई तुमच्या वाणीत आहे हो, तुमच्या वाणीत दिसते तोंड, घ्या तुमच्या जवळ घ्यायले. आणते.
हॅलो.
हा हॅलो विहीनबाई, मी बोलून राहिले तुमची विहीनबाई समोताबाई.
हा हा हा, बोला बोला समोताबाई बोला, कसं काय फोन केला?
हा फोन याच्यासाठी केला का पोरगी झाली म्हणतो बिंदुले, पोरगी झाली, आली माई सासू.
अरे वा रे वा रे वा, मस्त मस्त बातमी ऐकवली. कधी झाली बाई, कधी झाली? लक्ष्मी आली लक्ष्मी? हो, कधी आली लक्ष्मी?
आताच आता झाला, पाऊण घंटा झाला. हो
हा, बरं बरं ठीक आहे. कशी तब्येत गी कशी आहे बाईची बी आणि बिंदूची बी?
चांगले आहे बाई, दोघेही चांगले आहे मस्त. ते तर झोपलीच आहे, जलमली लढली बापा थोडीशी आणि मग डॉक्टरांनी ह्या रूम मध्ये आणलं, तेव्हाची झोपूनच आहे, डोळे उघडतच नाही, पाहतच नाही कमी कुठं आली काय आली काही नाही पाहून राहिली.
तिले माहित आहे ना समोताबाई, तिले माहित आहे का मी मा सुनीच्या गोदीमध्ये आली म्हणून, म्हणून ते काही पाहत नाही. आता तुम्ही तिले जेवढा त्रास दिला असेल ना तेवढा त्रास देते आता ते तुम्हाला तुमच्या गोदीत राहू राहू.
हो देव, काय फरक पडते, मी हाव हाव मी तयार आहो तिच्या त्रास भोगाले.
बरं बरं, मग दवाखान्यातच आहे का आता? किती दिवस राहणार आहे का? सीझर का नॉर्मल?
नॉर्मल नॉर्मल, मस्त नॉर्मल झाली मस्त, काही तकलीफ नाही तिला जास्त, मस्त नॉर्मल झाली. आता तिसऱ्या दिवशी सुट्टी भेटून जाईल काय आहे?
जमलं, मस्त झालं, चांगलं झालं मस्त.
हो बाई चांगलं झालं, लय टेन्शन होतं बापा मला, काळजी होती कसं होईन ना कसं नाही बापा, भेज गाडी ते.
हो बेकाडी आहे ते थोडीशी, तापा दुखा तापाले रेशी आहे, भेते ते दुखा तापाले.
पण काही नाही, चांगलं झालं, मस्त झालं, आता आराम करून राहिली मस्त.
ठीक आहे.